नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट डेली यूज इयरिंगचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा डिझाईनचे गोल्ड स्मॉल स्टड इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. क्लासी व मॉडर्न लुकसाठी महिला डेली वेअरसाठी असे लाईट वेट इयरिंग्स घालण्याला जास्त प्राधान्य देत आहेत. असे इयरिंग्स खूपच रिच लुक देतात. नंबर 2ला आहेत राजकोट बाली इयरिंग्स. असे इयरिंग्समध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. अगदी 2 ते 4 ग्रॅमपर्यंत तुम्ही असे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. असे इयरिंग्स कॉलेज गोईंग तरुणीपासून ते वुमन्सना खूपच स्मार्ट व सुंदर लुक देतात. साडीवर तसेच ड्रेसवरती स्मार्ट व स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. यामध्ये सध्या नवनवीन डिझाईन्स व पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. साडीवर किंवा ड्रेसवर जर तुम्ही असे इयरिंग्स वापरला तर खूपच मॉडर्न दिसाल. सध्या असे लक्ष्मी टॉप्ससुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. अगदी 1 ते 2 ग्रॅममध्ये तुम्ही असे टॉप्स बनवून घेऊ शकता. नंबर 3ला आहेत सुईधागा इयरिंग्स. मैत्रिणींनो, डेली वेअर साडीवर किंवा कार्यक्रमांना तुम्ही सुईधागा इयरिंग्स घालू शकता. अशा इयरिंग्स सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या इयरिंग्स लाईट वेट असतात आणि ह्याच्या चेनमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. साडीवर तर असे इयरिंग्स खूपच स्मार्ट व स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला डेली यूजसाठी असे हेवी नको असतील तर तुम्ही ह्यातील फक्त बटन घालू शकता आणि कधीतरी खास प्रसंगी किंवा साडीवरती अगदी असे लॉंग इयरिंग्स घालू शकता. असे इयरिंग्स तुम्हाला 2.5 ते 3.5 ग्रॅमपर्यंत बनवून घेता येतात. नंबर 4ला आहे डायमंड इयरिंग्स. सध्या डायमंड इयरिंग्स ही खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्समध्ये cross shape, U shape, round shape तसेच ड्रॉप्स इयरिंग्स अशा वेगवेगळ्या पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. ऑफिस गोईंग वुमन, टीचर्स किंवा हाऊसवाईफ असो, अशा कोणत्याही महिला घातल्यानंतर खूपच मॉडर्न व क्लासी दिसतात. तसेच कोणत्याही आउटफिट्सवर असे इयरिंग्स खूपच शोभून दिसतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स ॲड केल्या होत्या, जे तुम्हालासुद्धा नक्कीच आवडले असतील. जर तुम्ही डेली यूजसाठी नवीन इयरिंग्स बनवून घेण्याचा विचार करत असाल तर व्हिडिओमधील काही डिझाईन्स तुम्हाला आवडले असेल तर अशा डिझाईन्स तुम्ही बनवून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.